तर बघा ताईने मस्त लाल लाल निकारे घेतले आहेत.
काढत ठेवायचं आपल्याला इकडं.
हम्म. तर बघा निखाऱ्यावरती असं तेल टाकायचं आणि वरती झाकण मारायचं.
भाजी टाकायची.
तर बघा सर्व आता मसाले वगैरे व्यवस्थित तेलामध्ये आता फ्राय झालेले आहेत. आता वरून आपण भाजी टाकणार आहोत. हे बघा भाजी मस्त अजून गरमच आहे, वाफ निघते बघा कशी.
ही कशी एकदम कडक होत, अशी गोल होतात ना पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की रानामध्ये वेगवेगळ्या रानभाज्या होतात. तर आता आपण आलेलो आहोत रानामध्ये आणि माझ्यासोबत आहेत प्रतीक्षा ताई आणि आरोही आहे. तर इकडे बघा ताई नमस्कार, इकडे आरोही.
नमस्कार.
तर आम्ही आता रानभाजी कोणती भाजी ताई?
भारगीची भारगीची.
भारंगीची भाजी शोधायला आलोय. तर बघा हे भारंगीचं झाड आहे, हे बघा अशा प्रकारे. आता ताई फुलली ना थोडी, तर बघा त्याची कोवळी कोवळी पानं असतात ती घ्यायची असतात, हो ना ताई?
हो हो.
तर हे बघा हे.
कवली कवली पानं घ्यायची.
हम्म
ती तोड आता नसते ना. पहिली शेती करीत लोक, मग हे सर्व बेना करीत, म्हणजे नवीन ज्या येत ना कवल्या कवल्या त्या मस्त.
हा
आता हे काय दरवर्षीच, हा तोड नाही जास्त.
आता तोड नाही जास्त ना. हम्म
दरवर्षीची दरवर्षीची त्याच्यावर.
अच्छा बघा ही झाडं ना तोडली तर मग पुन्हा नव्याने येतात आणि मग कोवळी कोवळी भाजी मिळते, परंतु आता तोडली जात नाही, त्यामुळे मग ते जुनंच झाड असतं त्याला येतं फुटवा ते. तर बघा अशा प्रकारे ही जुनी पानं असतात ती नाही चालत, एकदम कोवळी कोवळीच पाने पाहिजेत. तर आम्ही आता शोधायला आलोय. तर बघा अशा प्रकारे झाड असते, लक्षात ठेवा,
भारंगीचा.
भारंगी. आरोही आवडते ना भाजी?
<laughs> हो.
आरोहीला खूप आवडतात रानभाज्या.
बोल, सांग तुला आवडतं का?
तर आपण आपल्या चॅनलवरती सगळ्या रानभाज्या कशा शोधायच्या रानामध्ये तर ते सुद्धा पाहणार आहोत आणि त्यानंतरला त्या कशा बनवायच्या त्यासुद्धा पाहणार आहोत. तर सर्व आपल्याला ताई दाखवणार आहेत. इकडे भरपूर आहे ना ताई ह्या बाजूला?
हो आहे. आता तोडीत नाही ना.
हम्म
पहिली कशी लोक शेती करीत, मग तोड करीत, तोड केल्यावर कशी ती नवीन येई ना, ही एकदम चांगली कवली.
हा हा
आणि हे आता जून सर्व झालेली मोडी होतात ना, म्हणजे बरेच वर्षाच्या.
हम्म तर बघा भारंगी फुललं झाड की अशा प्रकारे त्याच्यावरती फुलं येतात.
ती फुलाची पण भाजी करतात, भाजी करतात.
फुलाची पण करतात? अच्छा बघा फुलांची पण भाजी बनवली जाते.
कोवली कोवली काढून नको काढू.
इथे या एका झाडाच्या पानाला बघा घरटं बनवते पक्षी अक्षरशः त्यांनी ते हं?
पाणी पण दाखव.
हा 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 हे बघा कसं त्याला पॅक केलंय. आता त्याचं बनवणं चालू आहे. अगदी पानाला असं मोडून म्हणजे पाणी आतमध्ये शिरणार नाही अशा पद्धतीने त्यांनी बनवलंय. आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता भाजी आहे ती धुवून घ्यायची आहे. तर ताई इकडे आता धुवायला सुरुवात केली आहे ताईने. तर बघा इथे परातीमध्ये अशा प्रकारे इकडे बाजूलाच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे चुलीवरती. इकडे आरोही सुद्धा बघते, तर ती सर्व अशी बघून बघून सर्व शिकणार आहे.
अरे भाजी बघून बघून तिला लय भाजी आवडतं आणि मदत पण करत.
हम्म
चल मग मी भाजीला बघल.
हो ना, तेच अशा प्रकारे लहान असताना सर्व भाज्या खाल्ल्या तर मग आवड निर्माण होते आणि सर्व बनवता पण येते.
सर्व भाज्या सर्व भाज्या तिला आवडतात पण खायला.
तर आता काय पाऊस पडत असतो त्यामुळे ती भाजी काय एवढी खराब नसते, स्वच्छच असते, परंतु आपण तरी पण थोड्याफार फक्त पाण्यातून काढून घ्यायची.
हो.
तर आता भाजी आपण चिरून घेऊया. इकडे आरोही सर्व अशी पानं एकत्र करून जमा करून देते.
त्याच्यामुळे
तर भाजी अशी मोठी मोठीच कापली तरी चालते ना ताई?
ते उकडायला लागतं ना, उकडावं.
हां, उकडायची आहे आपल्याला, तर मोठी मोठी कापली तरी चालते. पुढचे डेट आहेत ते काढून टाकायचे.
कडक असतात हे, लय कडक भाजी, शिजायला भरपूर वेळ लागतो.
भाजी आता चिरून झालेली आहे. इकडे आपला पाणी पण तापलेलं आहे. तरी भाजी आपल्याला बॉईल करायला लागणार.
भाजी शिजायला भरपूर वेळ लागतो. भाजी एवढी म्हणजे जाड पानांची असते ही, तिला वेळ लागतो तिला शिजायला.
हम्म, त्यामुळे जास्त वेळ लागतो शिजायला.
जाड पानं भरपूर भाजीची.
सुक्कट भात खाते, सुक्कट भात. मॅव इकडे बघा आरोहीची आजी. आई काय बरे आहेत ना?
हो, बरं आहे.
भाजी बनवतोय आपण आज.
हो.
कुठली भाजी आवडते तुम्हाला?
मला काय घेईल ना ती चांगली, सगळीच चांगली मला.
सर्व
चावरा पण चांगला, भारगीची पण चांगली, सगळाच चांगला.
सर्व पालेभाज्या आवडतात ना?
हो.
हम्म.
मग बनवल्यावर खाताय ना तुम्ही?
हम्म.
आवडतात ना तुम्हाला मी बनवले?
मग मला आवडतं, मी नाव ठेवीत नाही, तीच नेमकी यायची. मी खात जायची सुरुवात.
<laughs> सगळ्यात कुठली भाजी आवडते आई?
भारगीची.
भारगींची?
हम्म. आणि दिंडा पण चांगला लागतोय, त्याचा गोटा आहे.
अच्छा.
बरं, तुमची पण आहे ना मशीन? महाडवाला बाबू. त्यांना ना मला निया.
आता आपली ही भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. पूर्ण शिजून पूर्ण बारीक झाली दिसत.
हम्म.
शिजलेली आहे ना मस्त.
साप एकदम मस्त शिजलेली आहे. तर हे बघा कशा प्रकारे पाणी निघालेलं आहे, एकदम काळा काळा. तर ही भारंगीची भाजी आहे ना, ती वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आम्ही आज कांदा खोबरा अशा प्र प्रकारे टाकून बनवणार आहोत. तर एकदम काही लोक म्हणजे वेगवेगळी बनवतात, काय तर आपल्याला ताई सांगेलच. ताई काय कशा पद्धतीने बनवली जाते?
ही भाजी आता आम्ही ह्या कांदा खोबरा टाकून बनवणार आहोत. पण पहिली जी आजी आजोबा ह्यांची जी पिढी होती त्यावेळेस ती फक्त उकडवून त्याच्यामध्ये मीठ घालून आणि तिल, काले तिल त्याचा कूट करून लावायची.
हां.
आणि ही भाजी आता शिजायला टाइम लागतो, पण ही भाजी पूर्वीची लोक रात्री शिजवायची आणि सकाळी पिलून ती पूर्ण पिलून तिला ते तिलकूट किंवा कुळीद ते लावून, हो, फोड आणि निकाऱ्याची फोडणी.
अच्छा. कुळीत पण टाकायची. अच्छा. तर बघा इकडे चुलीवरती आता भांडं ठेवलेलं आहे, तापलेलं तेल टाकलाय ताईने.
तेल घेतलेलं आहे.
आता
तेल गरम होऊ दे. म्हणजे दोन तीन प्रकार आहेत हो. लसूण
लसूण टाकलेली आहे, खोबरं नाही कांदा, खोबरं नाही कांदा.
कांदा टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे, खोबरा टाकलेला आहे.
आता ओला खोबरं टाकून घेऊया. कांदा मस्तपैकी फ्राय झाला.
हळद ना?
हो, टाकलेली आहे. हे हा गरम मसाला आहे. गरम मसालाच जास्त टाकायचा त्याच्यामध्ये. गरम मसाला आणि ही धन बडीशेप पावडर आहे.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकायची.
तर बघा सर्व आता मसाले वगैरे व्यवस्थित तेलामध्ये आता फ्राय झालेले आहेत. आता वरून आपण भाजी टाकणार आहोत. हे बघा भाजी मस्त अजून गरमच आहे, वाफ निघते बघा कशी.
म्हणजे कशी एकदम कडक होत, अशी गोल होतात ना पूर्ण.
तर आता थोडंसं मीठ. तर इकडे बघा आपली भारंगीची भाजी आहे ती शिजून आता तयार आहे. मस्तपैकी बघा वाफ निघते. आता टेस्ट करून बघूया. ताईने तर गरम गरम चहा बनवलेली आहे.
ठीक आहे.
तर भारंगीची भाजी आपण एक बनवली, ती कांदा खोबरं टाकून बनवली. आता थोडीशी त्यातली ठेवलेली आहे आपण, ती वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, ती तिलकूट टाकून बनवणार आहोत. तर आता ताई तीळ भाजते.
इकडे उजेड दिसा.
तर बघा ताईने आता तिलकूट बनवून घेतलेला आहे इकडे. आणि इकडे ही भा
का काले तीळ, लसूण, धन बडीशेप ही पावडर टाकलेली आहे धन्याची, बडीशेप, जिरा टाकलेले आहेत मध्ये, लसूण पण वारंवार घातलेले आहेत मध्ये.
अच्छा
आणि मस्तपैकी कूट करून आता ह्या भाजीला, पूर्वीची लोक अशी भाजी खायची हो, तेल नाही, तेलकूट लावून मस्तपैकी अशी
तिलकूट लावून. तर बघा ताईने मस्त लाल लाल निकारे घेतले आहेत.
काढून घ्यायचं आपल्याला इकडं.
हम्म. तर बघा निखाऱ्यावरती असं तेल टाकायचं आणि वरती झाकण मारायचं. भारी. आता थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं.
मस्त.
हे ताई आता किती वेळ ठेवायचं?
आता फक्त दोन मिनिटं.
दोन मिनटं.
हो, ह्याच्यामध्ये
ते ही युनिक पद्धत आहे बनवायची एकदम.
वाफ आणि जुनी पद्धत आणि निकाराने त्याच्यावर तेल टाकलेला ना, वास एकदम भारी येतं.
हां,
हम्म.
गवाराची भाजी, फणसाची भाजी, कच्च्या फणसाची भाजी.
ती पण अशीच फोडणी.
हो, आणि पूर्वीची लोक ह्या अशाच भाज्या खायच्या.
हम्म.
टाकल्याची भाजी पण अशी खातात.
अशी
हां.
बऱ्याच भाज्या अशा खाल्ल्या तेव्हा तेल कुठं आणि काय कुठं असं.
हम्म.
आणि ह्या भाज्यांवर म्हणजे भाकरी कमी आणि भाजी जास्त खात होती.
फुलकं
आता ह्या
जास्त पूर्वी.
खायची.
आमच्या आजी आहेत त्या आता ऐंशी वर्षाच्या आहेत, पण त्याने जास्त हा खाल् खाल्लेला आहे.
हम्म.
आम्ही दीड भाकरी आणि बटाकभर भाजी.
आई काय?
पचाकभर भाजी, एक भाकरी कंदी कंदी दीड भाकरी, बचाकभर भाजी, पोट भरला, पोट भरला पाणी पियाल्यावर.
हां हां बचाकभर भाजी. हां
भाजी भरपूर आणि भाकरी कमी तेव्हा.
भाजी भरपूर खायची म्हणून ती हाडा ताट राहिली भाजीपाला खाऊन दिवस काढून.
हो.
अजून
बघ, आईचं वय आता ऐंशी आहे.
हम्म.
ऐंशी आहे,
म्हणून आता
ऐंशी वर्ष आहे, पण ते अजून तीन म्हणजे एक पायली म्हणजे तीन किलो दिवसाला, म्हणजे अशा एक तासात दलतात जात्यावर अजून.
अजून दलते आई?
एक म्हणजे तीन किलो टायमाला बसल्या जागी आजच्या थांबता दलतात.
न थांबता. बापरे आई,
मला नाही होत एवढा काम.
हम्म दलता हो.
म्हणजे एक पायरी दलत न थांबता.
कंबारपूर हलत चांगली.
अच्छा, व्यायाम.
व्यायाम होतो तिची, व्यायाम होतो.
दलान दलान काढला की द कंबार अंगमा शाप हलत.
हम्म.
हम्म.
पूर्ण शरीराचा व्यायाम होतो.
व्यायाम
शरीर चांगला होतं, गच्चे गच माणूस राहतं ना,
हम्म.
बघ.
हम्म.
अंगमा हलून जातं सगळं. आता आता असा दलान.
चला आता आपली भाजी झाली झालेली आहे आपली मस्त वास,
ए बघा, वाव, भाजीचा सुगंध बाहेर येतोय. तो जो निकाऱ्याचा फ्लेवर आहे ना.
हम्म.
तो वास.
हा,
आता आपण ह्याच्यात ओतून पूर्ण निखारा बघूया.
आता निकारे काढून टाकायचे.
निखारे काढून टाकायचे.
हम्म. त्याला आता कड भरा, वाट्या भरा, वाट्या भरा बाया म्हातार भावाना.
<laughs>
निखारे काढून.
तर पाहिलात, अशा प्रकारे भारंगीची भाजी आपण बनवलेली आहे. दोन प्रकारे बनवलेली आहेत. एक आपण कांदा खोबऱ्या टाकून बनवलेली आहे आणि एक अशा प्रकारे तिलकूट आणि त्याला निखाऱ्याची फोडणी देऊन बनवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असेच गावाकडच्या जे रानभाज्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. ताई आपल्याला सर्व या भाज्या दाखवणार आहेत. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढ्याच. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.